नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात ड्रायफ्रूटची पावडर. त्यासाठी इथे मी 50 ग्रॅम मखाना घेतला आहे, 50 ग्रॅम काजू घेतले आहेत, 50 ग्रॅम बदाम घेतले आहेत, 50 ग्रॅम पिस्ता घेतले आहेत, 50 ग्रॅम अक्रोड घेतले आहेत. आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम मी मखाना भाजून घेते. तेल किंवा तूप काहीही न घालता आपल्याला सर्व सुकेच भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत असं मी मखाना भाजून घेते. इथे मखाना मी व्यवस्थित भाजून घेतला आहे. त्यानंतर काजू भाजून घेते. सर्व जिन्नस भाजून घेताना आपल्याला एकसारखे हलवत भाजून घ्यायचे आहेत. काजूही मी आता काढून घेते. त्यानंतर बदाम भाजून घेते. हलकेसे डाग यायला लागले की लगेच काढून घ्यायचे आहेत, खूप जास्त भाजायचे नाही आहेत. बदामही मी आता काढून घेतले आहेत व आता अक्रोड भाजून घेते. अक्रोडही भाजून झाले आहेत, तेही काढून घेते व आता पिस्ता भाजून घेते. एकसारखं हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पिस्ताही भाजून झाला आहे, आता काढून घेते. आता हे सर्व पदार्थ आपल्याला सर्व जे जिन्नस आपण घेतलेत ते थंड करून घ्यायचे आहेत. मखाना इथे तुम्ही बघू शकता, हाताने चुरला की लगेच त्याचा चुरा होतोय. याप्रमाणे व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता सगळ्यात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम, काजू, अक्रोड आणि पिस्ता घालून घेते. ते थोडेसे जाडसर भरड काढून घेते त्याची. इथे तुम्ही बघू शकता, जाडसर असं मी वाटून घेतलं आहे. आता यामध्ये मखाना घालून घेते. सर्व मखाना मी एकदाच घातला आहे, तुम्ही अर्धा अर्धा घातला तरी चालेल, म्हणजे मिक्सर फिरवणं सोपं जाईल. इथे मी मखानाही बारीक करून घेतला आहे व आता झाकण लावून याप्रमाणे हलवून घेते, म्हणजे जर कुठे जाड काही राहिले असतील तुकडे तर ते पूर्ण बारीक होतील. इथे तुम्ही बघू शकता, छान पावडर अशी करून घेतली मी बारीक. आता ही पावडर एखाद्या काचेच्या बरणीमध्ये आपण भरून स्टोअर करू शकतो. तुम्हीही याप्रमाणे करून पहा व मुलांना रोज 1 चमचा दुधातून देऊ शकतो. जर मुलं दूध कमी पित असतील तर 1 चमचा दूध 1 चमचा पावडर असं मिश्रण मिक्स करून चमचाभर आपण देऊ शकतो. फ्रीज बाहेरही आपण 1 महिना आरामात ही पावडर ठेवू शकतो, अजिबात खराब होत नाही. याप्रमाणे 1 टीस्पून एवढं पावडर घेते मी. आणि मुलं ज्या प्रमाणात दूध पित असतील, 1 कप पित असतील किंवा 1 ग्लास पित असतील, त्या प्रमाणात आपण दूध घालायचं आहे त्यामध्ये.
आणि मिक्स करून मुलांना द्यायची आहे. 1 वर्षाच्या वरील मुलांना आपण ही पावडर देऊ शकतो. मुलं जर अजिबात दूध पित नसतील तर आपण त्यांना नाश्त्याला जो पदार्थ बनवून देणार त्यामध्येही एक चमचा पावडर टाकून देऊ शकतो. त्यामुळे मुलांना कळणारही नाही व मुलांच्या पोटात ती पावडर जाईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.